नमस्कार मित्रांनो, हा पहा रोटोमॅक कंपनीचा सोलर सिस्टम आहे रोटोमॅक. आणि पहा आता दुपारचे दीड वाजलेला आहे. तर तुम्ही पहा आता पाहू शकता आपण मोर शटर ऑन केलेला आहे आणि हे पाच एच पीचा पंप आहे पहा. आणि तुम्ही बघू शकता पाणी किती प्रेशरने चालतं आहे पहा. अडीच इंची पाईप आहे हा पुढचा, अडीच इंची पाईप आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती खूप असं चांगल्या प्रकारचं पाणी मारतं आहे. आणि शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही रोटोमॅकचा हा सोलर सिस्टम बघा बसून घ्यायला पाहिजे. आणि बिल्ड क्वालिटी इतकी मजबूत आहे की तुम्ही हे चॅनल पाहू शकता. खूप सुंदर अशा प्रकारचा मजबूती खूप चांगली आहे याला. आणि आता आपण पाहू याला बंद करून. ते पहा तिकडं बंद झालेलं आहे.